गेल्या 3 ते 4 वर्षांपासून रखडलेल्या महापालिका निवडणुकांची घोषणा राज्य निवडणूक आयोगाने आज सोमवारी केली. राज्यातील 29 महापालिकांची निवडणूक एकाच टप्प्यात होणार असून 15 जानेवारीला मतदान होईल, तर 16 जानेवारीला मतमोजणी पार पडेल. संभाव्य दुबार मतदारांच्या नावासमोर डबल स्टार असणार आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे आणि राज्य निवडणूक आयुक्त सचिव सुरेश काकाणी यांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली. यात चंद्रपूर महानगरपालिकेचा समावेश असून निवडणूक जाहीर झाल्याने गेल्या 2 ते 3 वर्षांपासून महापालिका निवडणुकीची तयारी करीत असलेल्या उमेदवारांनी अखेर सुटकेचा निश्वास सोडला आहे. नामनिर्देशन स्वीकारण्यासाठी 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025 पर्यंतचा कालावधी निश्चित करण्यात आला आहे. त्यामुळे आता प्रचारासाठी राजकीय पक्षांकडे केवळ 29 दिवसांचा कालावधी मिळणार आहे. चंद्रपूर महानगरपालिकेतील नगरसेवकांचा कार्यकाळ 2021 रोजी संपुष्टात आला, तेव्हापासून शहराचा कारभार प्रशासकाच्या हाती गेला आहे. 2023मध्ये महापालिकेच्या निवडणुका होणे अपेक्षित होते, मात्र अनेक कारणांमुळे निवडणूक पुढे ढकलत गेली. आता जवळपास 4 वर्षानंतर चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीचे पडघम वाजले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून चंद्रपुरात महानगरपालिकेचा निवडणुकीची चर्चा रंगली होती. या निवडणुकीची घोषणा कधी होणार याची सर्वांनाच प्रतीक्षा लागली होती. विशेष म्हणजे या निवडणुकीची कधीही घोषणा होण्याची शक्यता लक्षात घेता सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले होते. चंद्रपूर शहरात भाजप आणि काँग्रेस पक्षांसाठी महानगरपालिकेची निवडणूक चांगलीच प्रतिष्ठेची झाली आहे. त्यामुळेच काहीही झालं तरीही निवडणूक जिंकायचीच असा प्रणय या दोन पक्षांनी घेतला असून आज निवडणुकीची घोषणा होताच सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत.